Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
तेरसे पांपर्डे येथील आंतरराज्य स्वाभिमान चषक क्रिकेट स्पर्धेचे माजी खासदार निलेश राणेंच्या हस्ते दिमाखदार उद्घाटन झाले. रुपेश कानडे यांनी केलेलं आयोजन भव्य दिव्य आहे, त्यामुळे त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे, असे गौरवोद्गार निलेश राणे यांनी काढले. तसेच येत्या निवडणुकीतील चषक मात्र स्वाभिमानच जिंकणार आणि तो मीच जिंकून देणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. रुपेश कानडे यांनी आपल्या कारकिर्दीत सगळेच कार्यक्रम भव्य दिव्य केलेत. स्वाभिमान चषकाचे आयोजनही अगदी असंच आहे, असे गौरवोद्गार माजी खासदार निलेश राणे यांनी काढले. क्रिकेटमधील चषक कोणीही जिंको, मात्र येत्या निवडणुकीतील चषक मात्र स्वाभिमानच जिंकेल असा विश्वास माजी खासदार युवा नेते निलेश राणे यांनी व्यक्त केला. उद्घाटन प्रसंगी बॅटिंग करताना दोन चेंडूत दोन खणखणीत चौकार लावून दमदार उद्घाटन करून दिलं. तसेच निवडणुकीतही तुफान फटकेबाजी करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांनी जल्लोष करत त्यांना साथ दिली.
या ठिकाणी बॅट घेऊन एका बॉलचा सामना करतायत. आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने आणि राणे साहेबांनी पहिलाच चौका. चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने आणि राणे साहेबांनी पहिलाच चौका. राणे साहेबांच्या बॅटमधून या ठिकाणी स्वाभिमान चषकाचा चौकार या ठिकाणी बसतोय आणि तिसरा सुद्धा चौकार बसेल आणि तिन्ही आमदार या ठिकाणी महाराष्ट्रात स्वाभिमान पक्षाचे असतील हे यावेळी या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. आणि हा खासदार.
या स्पर्धेत सिंधुदुर्ग, मुंबई, गोवा, कर्नाटकातील बत्तीस नामवंत संघांचा समावेश झालाय. प्रथम विजेत्या संघास एक लाखाचे पारितोषिक दिलं जाणार आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रणजित देसाई, विशाल परब, माजी सभापती मोहन सावंत, दिनेश साळगावकर, ॲडव्होकेट विवेक माणकुलकर, पंचायत समिती सदस्य स्वप्ना वारंग, स्वाभिमानचे विभागीय अध्यक्ष रुपेश कानडे, विनायक राणे, आबा धडाम, नगरसेविका संध्या तेरसे, साक्षी सावंत आदींची उपस्थिती होती.
खरं तर हा कार्यक्रम थोडा उशिरा सुरू झाला, त्याचं कारण मी आहे. मला यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा असावी. कार्यक्रम हा दहा वाजताचा होता, पण आपल्या महामार्गाची अवस्था तुम्हाला माहित आहे. गाडीमध्ये कुस्ती खेळ अशी परिस्थिती महामार्गाची आहे आणि म्हणून मला तुम्ही माफ करावं, मला पोचायला इथे उशीर झाला. रुपेश कानडे यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये सगळेच कार्यक्रम मोठे केले, रुबाबदार केले आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून आजचा हाही कार्यक्रम आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, कारण का स्वाभिमान चषक दोन हजार एकोणीस सुरुवात रुपेश कानडे यांनी केली, त्याच्यानंतर निवडणुकीचं चषक स्वाभिमानतर्फे लढवलं जाईल आणि जिंकलंही जाईल, एवढंही तुम्हाला या व्यासपीठावरून सांगतो. आणि त्याची सुरुवात आपण सगळ्यांनी केली. फार चांगल्या स्वरूपाचं आयोजन इकडे या ठिकाणी करण्यात आलं. मी मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा देतो. खरं निलेश राणे राजकारणी आहे का माहित नाही, पण क्रिकेटर नक्की आहे. आणि म्हणून ह्या व्यासपीठावरून बोलण्यापेक्षा मला तिथे खेळायला आवडलं असतं, पण आता उशीर झाला, कपडे मी प्रभू साहेबांचे घालून आलो, म्हणून काय मला आज खेळता येणार नाही. मी मनापासून सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम आज सुरुवात झालाय. रुपेश कानडे, तुमचं कार्य असंच पुढे राहू दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढत जाऊ दे, एवढंच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.